सध्या आवळ्याचं सीझन चालू आहे आणि खूप प्रमाणात आवळे आपल्याला उपलब्ध होतात आणि हे आवळे फक्त सीझनमध्येच न खाता वर्षभर काय दोन वर्ष आपल्याला खाता यावे यासाठी आपण त्याचे साठवणीचे वेगवेगळे पदार्थ तयार करतो आणि त्यातीलच आजचा एक पदार्थ म्हणजे आवळ्याचा मुरांबा. अगदी रेसिपी तयार करत असताना जेवढ्या टिप्स महत्त्वाच्या असतात ना तेवढीच ती साठवणीची रेसिपी बनवत असताना ती रेसिपी अगदी दोन वर्षापर्यंत चांगली राहावी यासाठीच्या काही महत्त्वाच्या टिप्स देखील माहीत असणं खूप गरजेचं आहे. तर आजच्या या रेसिपीमध्ये आवळा muramba करत असताना कोणती काळजी घ्यावी हे तर सांगणारच आहे, त्याचबरोबर हा आवळा muramba दोन वर्षापर्यंत अगदी चांगल्या पद्धतीने टिकावा यासाठीच्या देखील खूप साऱ्या टिप्स मी तुम्हाला आज या रेसिपीमध्ये सांगणार आहे. त्यामुळे नेहमीप्रमाणे आजची रेसिपी देखील भरपूर टिप्स आहेत आणि अगदी परिपूर्ण तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, त्यामुळे रेसिपी कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्कीच पहा. आणि तुम्ही पाहू शकता इतका रसरशीत हा muramba या ठिकाणी बनवून तयार झालेला आहे. आणि अशाच भरपूर टिप्स आहेत दररोज येणाऱ्या खूप साऱ्या रेसिपीज पाहण्यासाठी वरील व्हिडिओप्रमाणे चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण आवळ्याचा रसरशीत muramba कशा पद्धतीने बनवायचा ते पाहणार आहोत. या ठिकाणी आपण साधारणतः एवढे आवळे घेतलेले आहे, एक किलोच्या आसपास एवढे हे आवळे आहे. या ठिकाणी आवळे घेताना शक्यतो छान असे पिकलेले घ्या, त्याचबरोबर त्यावर डाग नसतील अशा पद्धतीचे आवळे घ्या. आता यातील जे खराब आवळे आहे ना ते मी काढून टाकणार आहे आणि चांगले चांगले जे आवळे आहे ते घेणार. आता आवळे घेतल्यानंतर मी ते स्वच्छ धुवून घेतलेले आहे. अगदी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतल्यानंतर अशा पद्धतीने आवळ्यामध्ये पाणी टाकायचं आणि मीठ टाकायचं. साधारणतः या ठिकाणी दीड चमचा एवढं मीठ टाकणार आहे आणि हे आवळे मिठाच्या पाण्यामध्ये एक तासासाठी असेच सोडून देणार. ही प्रोसेस अगदी महत्त्वाची आहे. आता या ठिकाणी बऱ्याचदा हे आवळे अशा पद्धतीने पाण्यामध्ये तुरटी टाकून ठेवले जातात, मीठ टाकून ठेवले जातात किंवा जो चुना असतो ना तो चुना टाकून देखील हे आवळे अशा पद्धतीने ठेवले जातात. परंतु मी तर मीठ टाकूनच हे पाण्यामध्ये ठेवते. एक तास झालेला आहे, मिठाच्या पाण्यामध्ये हे आवळे आपण छान असे मुरण्यासाठी ठेवलेले होते. त्यानंतर छिद्राची अशी झाकणी घ्यायची आणि त्यामध्ये हे आवळे सर्व काढून घ्यायचे. आता एक किलोला वरती थोडेसे जास्त आहे, जेवढे आवळे आहे तेवढाच गूळ मी या ठिकाणी यूज करणार आहे. छिद्राच्या झाकणीमध्ये हे सर्व आवळे काढून घेतलेले आहे. त्यानंतर हे आवळे ज्या भांड्यामध्ये आपल्याला वाफवायचे आहे ते भांडं मी प्रीहीट करण्यासाठी ठेवलेलं होतं. त्यामधील जे पाणी आहे ते छान असं गरम झालेलं आहे. आता त्यावर आपण ही छिद्र असलेली झाकणी ठेवायची आणि मोठ्या आचेवर साधारणतः पंधरा मिनटं आपण हे आवळे असेच छान अशी उकडून घेणार आहोत. आता या ठिकाणी जास्त वेळ ठेवायचे नाही, दहा ते पंधरा मिनटं ठेवायचे. अगदी दहा मिनटानंतर चेक केले होते, हलकेसेच उकडलेले होते. पंधरा मिनटं झालेली आहे, आवळे छान असे उकडून तयार झाले. आता या ठिकाणी आवळे आपल्याला यापेक्षा जास्त शिजवायचे नाही. तुम्ही पाहू शकता हलकेसे त्यामधील क्रॅक गेलेले आहे, हलकेसे त्याचे जे लेअर आहे ना ते सुट्ट्या झालेले आहे. तुम्ही पाहू शकता, हे पहा, अशा पद्धतीचा आवळा आपल्याला शिजवलेला असायला हवा, कारण की एवढाच आवळा आपल्याला उकडायचा आहे, कारण राहिलेला जो आवळा आहे तो आपण नंतर पाकामध्ये शिजवणार आहोत. आता हे सर्व आवळे आपण काढून घेणार आहोत, कारण आपल्याला यामध्ये छान असा पाक मुरले जावा याकरिता आपल्याला या आवळ्यामध्ये छान असे आपल्याला होल पाडायचे आहे. आणि हे होल पाडण्यासाठी आपण फोर्कचा वापर करणार आहोत. जो काट्याचा चमचा असतो ना, त्या काट्याच्या चमच्याच्या साहाय्याने आपण याला छान असे होल पाडणार आहोत. हे पहा, आता सर्व आवळे मी काढून घेतलेले आहे आणि हलकेसे ते टिश्यू पेपरवर काढत आहे, कारण खूप गरम आहे, ते हातात धरता येत नाही, त्यासाठी टिश्यू पेपरवर घेतलेले आहे. आणि लगेचच आपल्याला याला होल पाडायचे आहे. हलकेसे गरम असतानाच याला छान असे होल पाडून घेणार आहे. अशा पद्धतीने सर्व आवळ्यांना सर्व बाजूने व्यवस्थित असे होल पाडून घेतलेले आहे, जेणेकरून जो पाक तयार होईल ना तो छान असा आतपर्यंत पाक मुरला जाईल. त्यानंतर कढईमध्ये मी आवळे टाकलेले आहे. आता तुम्ही हवं तर गूळ, फक्त गुळाचा वापर करू शकता किंवा फक्त साखरेचा वापर करू शकता किंवा गूळ आणि साखर दोन्हीही मिक्स करून यूज करू शकता. आता अगोदर गूळ, साखर आणि पाणी टाकून घेऊ शकता, परंतु मी आवळे अगोदर टाकलेले आहे, त्यानंतर गूळ टाकलेला आहे. आता साधारणतः एक किलो एवढा गूळ मी या ठिकाणी यूज केलेला आहे, कारण एक किलोला थोडेसे वरती आपले वजनी प्रमाणात आवळे घेतलेले आहे ना, त्यामुळे वजनी प्रमाणात गूळ देखील एक किलो गूळ किसून घेतलेला आहे. त्यानंतर वरती थोडेसे आवळे आहे, त्यामुळे पुन्हा मी एक छोटीशी वाटी भरून एवढी साखर घेणार, कारण साखर आणि गूळ जेव्हा आपण यूज करतो ना त्यावेळेस त्या मुरांब्याला रंग खूप छान येतो आणि गुळापासून तयार होणारा जो muramba आहे ना साखरेपेक्षा तो हेल्दी देखील असतो, त्यामुळे शक्यतो साखरेपेक्षा गुळाचा वापर करा. हलकासा गूळ आणि साखर विरघळली की यामध्ये आपण साधारणतः या वाटीच्या मापाने पाऊण वाटी एवढं पाणी टाकलेलं आहे. आता साधारणतः या ठिकाणी तुम्ही पाणी घेताना जी रोजची वापरातील वाटी आहे ना ती पाऊण ते एक वाटी एवढं पाणी घ्यायचं आहे. गूळ आणि साखर घेताना जेवढा आवळे आहेत ना तेवढाच गूळ आणि साखरेचा तुम्हाला या ठिकाणी वापर करायचा आहे, कारण जेव्हा आपण हे आवळे बरणीमध्ये भरतो ना तेव्हा ते पूर्णपणे पाकामध्ये बुडलेले असायला हवे. यासाठी जर तुम्ही पाक खूप कमी केला ना तर ते आवळे हे वरती कोरडेच राहतील, पाकामध्ये व्यवस्थित असे बुडले जाणार नाही. त्यामुळे या ठिकाणी वर्षभर तुम्हाला ते पाकामध्ये बुडलेले असले ना की ते आवळ्याचा जो muramba आहे तो खूप छान असा टिकतो. त्याचबरोबर आपण अशा पद्धतीने झाकण ठेवून त्या झाकणाला जे पाणी आलेलं आहे ते पुसून काढायचं आणि पुन्हा त्यावर झाकण ठेवायचं. अशा पद्धतीने झाकण ठेवून आपण हा मुरंबा छान असा शिजवून घेणार आहोत. आणि तुम्ही पाहू शकता साधारणतः अर्धा तासानंतर त्याचा रंग खूप छान असा बदललेला आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये दालचिनी आणि लवंग टाकलेला आहे. आता तुम्हाला जर खूप डार्क फ्लेवर याचा आवडत असेल तर तुम्ही साखर गूळ ज्यावेळेस कढईमध्ये टाकलं त्याच वेळेस त्यामध्ये दालचिनी आणि लवंग टाकू शकता, परंतु डार्क फ्लेवर मला आवडत नाही, त्यामुळे मी अर्ध्या तासानंतर यामध्ये दालचिनी आणि लवंग टाकलेलं आहे, जेणेकरून त्याचं पोषण तत्व त्यामध्ये उतरेल आणि जास्त डार्क स्मेल किंवा जास्त डार्क त्याची चव देखील लागणार नाही. यासाठी अशा पद्धतीने झाकण ठेवून आपण साधारणतः पाऊण तास झालेला आहे, पंचेचाळीस मिनटं झालेली आहे आणि या ठिकाणी आपला हा मुरंबा बरोबर पंचेचाळीस मिनिटांमध्ये तयार होत आहे. आता या ठिकाणी मुरंब्यासाठीचा पाक जो आहे ना तो अशा पद्धतीचा असायला हवा, हलकासा घट्टसर पाक असायला हवा. जेव्हा आपण हा पाक झाकणीमध्ये घेतो ना त्यावेळेस खूप घट्टसर असा हा पाक दिसत आहे. त्याचबरोबर तो आपण जेव्हा हातावर घेतो ना हलकासा थंड झाल्यानंतर तो हातावर घ्यायचा आणि त्यानंतर तुम्ही पाहू शकता की हा पाक आपण हातावर घेतो ना तेव्हा अशा पद्धतीची तार तयार होते, खूप लांब अशी तार तयार होते ना, तेव्हा अशा पद्धतीचा आपला जो पाक आहे तो परफेक्ट झालेला आहे. कारण हा जो पाक आहे ना तो गरम असताना थोडासा पातळ वाटत असला, म्हणजे पातळ घट्टसर हा पाक तयार झालेला असला तरी थंड झाल्यानंतर तो जास्तच थंड घट्टसर होत असतो. त्यामुळे अशा पद्धतीचा एवढा घट्टसर हा पाक आपल्याला ठेवायचा आहे. जर तुमच्याकडून पाक खूपच गरम असताना घट्टसर झाला आणि तो थंड झाल्यानंतर खूप कोरडा असा झाला तर तुम्हाला त्यामध्ये पुन्हा पाणी टाकायचं, अर्धी वाटी पाणी टाकायचं आणि गॅसवर हीच प्रोसेस तुम्हाला अर्ध्या तासासाठी करायची आहे, तेव्हा तुमचा पाक हा व्यवस्थित असा होणार आहे. ही जी स्टेप आहे ना, जर तुमचा पाक चुकला ना तरच तुम्हाला फॉलो करायची आहे, परंतु तुम्ही जर अशा पद्धतीचा रसरशीत पाक ठेवला तर थंड झाल्यानंतर देखील अगदी मधासारखा हा पाक आपला शिल्लक राहतो, म्हणजे अगदी कोरडा झालेला नाही. आणि तुम्हाला हा थंड करण्यासाठी तुम्हाला कढईमध्ये, कोणत्याच कढईमध्ये ठेवायचं नाही, तर मी वाटीमध्ये हा पूर्ण पाच ते सहा तासासाठी हा मुरंबा थंड करून घेतलेला आहे. त्यानंतर तो थंड झाल्यानंतर तो आपल्याला छान असा बरणीमध्ये स्टोअर करण्यासाठी आपल्याला तो ओतता यावा यासाठी मी पुन्हा तो कढईमध्ये टाकलेला आहे. आणि या ठिकाणी जी बरणी घ्यायची आहे ती स्टोअर करण्यासाठी तुम्हाला काचेचीच स्वच्छ कोरडी बरणी घ्यायची आहे. त्याचबरोबर वर्षभर जेव्हा तुम्ही हा मुरंबा यूज करणार आहात त्यासाठी तुम्हाला तो एकदा छोट्याशा वाटीमध्ये तुम्ही यूज खाण्यासाठी काढून घेऊ शकता. त्याचबरोबर कोरड्या चमच्याचा वापर करा. पाण्याचा कुठेही अंश या मुरांब्यामध्ये जर जाऊन दिला नाही तर अगदी दोन वर्षापर्यंत हा मुरंबा अगदी छान असा राहतो. त्यामुळे मी रेसिपी करताना ज्या सर्व टिप्स सांगितलेल्या आहेत त्या तर फॉलो कराच, त्याचबरोबर तुम्हाला हा वर्षभर किंवा दोन वर्ष तुम्हाला हा मुरंबा टिकवण्यासाठीचे सर्व टिप्स देखील मी सांगितलेले त्या सर्व तुम्ही फॉलो केल्या तर तुमचा मुरंबा देखील अगदी दोन वर्षापर्यंत नक्कीच टिकेल. त्याचबरोबर छान असा आपला हा रसरशीत या ठिकाणी मुरंबा बनवून तयार झालेला आहे.
अगदी भरपूर टिप्स आहेत, मी ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, त्यामुळे तुम्हाला ही रेसिपी नक्कीच आवडली असेल. त्याचबरोबर रेसिपी बाबत जर तुमच्या काही शंका असतील तर तुम्ही मला कमेंट करून नक्कीच विचारू शकता. रेसिपी आवडल्यास लाईक करा. त्याचबरोबर तुम्हाला अशाच भरपूर टिप्स आहेत, दररोज सोमवारपासून शनिवारपर्यंत खूप साऱ्या रेसिपीज माझ्या चॅनलवर पाहायला मिळतात. त्या सर्व पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा, कारण महिन्यातील फक्त रविवारचे दिवस आपण सुट्टी घेतो. सोमवारपासून शनिवारपर्यंत तुम्हाला खूप साऱ्या भरपूर टिप्स आहेत, दररोज दुपारी नवनवीन रेसिपीज पाहायला मिळतात. थंड झाल्यानंतर पाच ते सहा तास झालेले आहे, तरी आपला पाक हा पूर्णपणे मधासारखा छान असा आहे आणि सर्व पाकामध्ये हे आवळे छान असे बुडलेले असायला हवे. हे पहा, अशा पद्धतीने रेसिपी तयार झालेली आहे. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.